श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता यावी. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप काबाड कष्ट करतो, मात्र त्या कष्टाला यश काही केल्या भेटत नाही, नशिबाची साथ भेटत नाही. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी आपल्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर आपल्याला रात्री झोपताना उशाखाली या २ वस्तू ठेवायच्या आहेत की ज्यामुळे आपलं जे नशीब आहे ते जागून उठतं आणि तुमच्या मनातील सर्वच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी कृपेने 2024 मध्ये पूर्ण होतीलच होतील, जर तुम्ही या २ गोष्टी तुमच्या उशाखाली घेऊन झोपलात तर. तर हे अगोदर जाणून घ्या की कोणी कोणी करू शकतं. एक तर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल किंवा पैसाच येत नसेल, पैसा खूप येतोय मात्र आजारासाठी वाया जातोय. आजारासाठी पैसा जाणं म्हणजे हा देखील वायफळच खर्च आहे की जेणेकरून तुमच्याकडे लक्ष्मी येते पण काही ना काही कारणास्तव ती तुमच्या घरातून बाहेर सुद्धा जात आहे. यासोबतच तुमच्याकडे लक्ष्मी येण्याचे म्हणजेच पैसा येण्याचे सर्व प्रकारचे मार्ग हे बंद झालेले आहेत. खूप कर्जबाजारी तुम्ही झालेला आहात आणि यातून तुम्हाला मार्ग हवा आहे चांगला. या सर्व त्रासलेल्या व्यक्तींसाठी हा उपाय आहे की तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे जो आपण म्हणतो ना राहू, केतू आणि शनी या ग्रहांचा त्रास हा निघून जातो. आणि अर्थातच ज्यावेळी हे 3 ग्रह आपले चांगले होतात त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये आपोआप चांगलं व्हायला सुरुवात होतं. तर यासाठी लागणार आहे आपल्याला 5 रुपयांचं एक नाणं. तर हे केव्हा घ्यावं, तर हे की नाही शुक्रवारी संध्याकाळी झोपताना तुम्हाला हे 5 रुपयांचं नाणं एक घ्यायचं आहे आणि ते आपल्या उशाखाली घ्यायचं आहे. म्हणजे 5 रुपयांचं नाणं घ्यायचं आणि घरातील जी व्यक्ती करती असेल, करती म्हणजे काय, तर जी व्यक्ती 4 पैसे कमवून आणत असेल किंवा ज्या व्यक्तीला तो त्रास होत असेल, मग ते आजारी असो किंवा एखादा व्यवसाय धंदा चालत नसो, एखाद्या व्यक्तीने टाकलेला असो तुमच्या घरामध्ये व्यवसाय आणि तो चालत नसेल, किंवा तुमचा मुलगा खूप चांगला शिकलाय मात्र इंटरव्ह्यूला जातोय, इंटरव्ह्यू देतोय मात्र काम होता होता राहून जातोय, अशा जर समस्या तुमच्या मुलांबद्दल उद्भवत असतील, तुमच्या पतीबद्दल उद्भवत असतील, तर ज्या कोणत्या व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळा हे जे नाणं आहे 5 रुपयांचं ते नाणं फिरवून घ्यायचं आहे डावीकडून उजव्या बाजूला. या पद्धतीने घड्याळाच्या दिशेने आपल्याला हे जे नाणं आहे ते त्या व्यक्तीच्या डोक्यावरून ओवाळून घ्यायचं आहे 7 वेळा. हे ओवाळून घेतल्यानंतर ज्यावेळी ती व्यक्ती झोपायला जाईल त्यावेळी हे नाणं तुम्हाला त्या व्यक्तीच्या उशाखाली ठेवायचं आहे. आता घरामध्ये दुसरी कोणी व्यक्ती नसेल, तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करणार असाल तर तुम्ही स्वतःहूनच स्वतःच्या डोक्यावरून घड्याळाच्या दिशा ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे म्हणजे डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने 7 वेळा हे नाणं फिरवून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्या उशाखाली घेऊन झोपी जायचं आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळीच करायचा आहे, ज्यावेळी तुमचं जेवण वगैरे होईल आणि ज्यावेळी तुम्ही झोपणार असाल अशा वेळेस हा उपाय करायचा आहे आणि नंतर झोपी जायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सूर्योदय होण्यापूर्वी म्हणजे पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला हे जे नाणं आहे ते स्मशानभूमीमध्ये फेकून यायचं आहे. मात्र जाताना कोणाशीही बोलायचं नाही, येताना देखील कोणाशीही बोलायचं नाही, कुणीही हाक मारो बोलत काहीही होत अजिबात बोलायचं नाही. जायचं आहे स्मशानभूमीमध्ये, हे नाणं टाकायचं आहे. स्मशानभूमीच्या आत प्रवेश करण्याची गरज नाही. जिथे स्मशानभूमी असेल तिथे तुम्ही जायचं आहे आणि लांबूनच हे नाणं टाकून द्यायचं आहे स्मशानभूमीमध्ये. आत प्रवेश नाही केला तरी देखील चालेल आणि सरळ आपल्या घरी निघून यायचं आहे, मागे वळून अजिबात पाहायचं नाही. घरात आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत, आंघोळ वगैरे करायची व्यवस्थित. आणि नंतर दुसऱ्या दिवशी असणार आहे शनिवार. शनिवारी तुम्हाला एक साजूक वेलची घ्यायची आहे, हिरवीगार वेलची असावी, कुठूनही तुटकी फुटकी नसावी अशी एक वेलची घ्यायची आहे आणि ती आपल्याला शनिवारी संध्याकाळी उशाखाली घ्यायची आहे. बघा, शुक्रवारी संध्याकाळी तुम्हाला 1 रुपयांचं नाणं, सॉरी 5 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि ते शनिवारी सकाळी स्मशानभूमीमध्ये टाकून यायचं आहे, फेकून यायचं आहे. आणि शनिवारी संध्याकाळी तुम्ही एक वेलची उशाखाली घेऊन झोपायचं आहे आणि नंतर रविवारी सकाळी ज्यावेळी तुम्ही उठाल त्यावेळी ती जी वेलची आहे ती वेलची तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर टाकायची आहे. एवढाच उपाय आहे. वेलची जी आहे ती सलग 7 दिवस म्हणजे शनिवारी तुम्ही संध्याकाळी घेणार आणि रविवारी टाकणार. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार म्हणजे पुढचा शुक्रवार येईपर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तो कंटिन्यू करायचा आहे. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे. तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे जे अपयश आहे, जे त्रास आहेत तुम्हाला पैशांच्या संदर्भात, ज्या अडीअडचणी आहेत की काम होता होता राहून जाते, खूप त्रास तुम्हाला होतोय, या सर्व त्रासांपासून मुक्तीही नक्कीच मिळेल. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.